हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. आणि आज शानवीचा फर्स्ट डे आहे शाळेचा. तर आजपासून तिची शाळा सुरू झालेली आहे. नाही, 18पासूनच सुरू झाली, पण तब्येत बरोबर नसल्यामुळे, तब्येत बेकार झाल्यामुळे तिला मी आजपासून शाळेत पाठवलेलं आहे आणि खूप एक्सायटेड होती ती शाळेत जाण्यासाठी. हे बघा किती छान मस्त असे मोठे मोठे फुलं उगवलेले आहे मोगऱ्याचे, बघू शकता. मस्त असा या गॅलरीमध्ये खूप सुंदर असा सुगंध येत आहे आणि या गुलाबाच्या झाडाला सुद्धा कळ्या आलेल्या आहे छान मस्त छोट्या छोट्या. आणि तिकडे समोर पण मस्त मस्त कळ्या आलेल्या आहेत. आता झाडांची कटिंग करते आणि इकडे आणून ठेवते म्हटलं तर झाडांना छान कळ्या आलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता काही तोडू शकत नाही, कट करू शकत नाही. काही दिवसानंतर करते, पूर्ण फुलं वगैरे गेल्यानंतर. आणि कामं वगैरे माझे सर्व आवरलेले आहे, कारण शानवी आज शाळेत गेली आणि सकाळी सकाळी तिच्यासाठी टिफिन करून द्यावं लागलं आणि भाजीपोळीच द्यावं लागते, त्याच्यामुळे त्याच तिच्या टिफिनसोबत माझा स्वयंपाक पण होऊन गेलेला आहे पूर्ण. आणि आता फक्त वरण भात मांडायचा आहे. आणि आज शानवी गेलेली आहे शाळेमध्ये, फर्स्ट डे आहे तिचा शाळेचा. तर काहीतरी असं स्पेशल, काहीतरी गोडधोड असं केलं पाहिजे म्हटलं. तर मला एकदम लक्षात आलं की मला काजू कतली करून बघायची होती, तर काजू कतली करून बघते म्हटलं. आणि तिच्यासाठी पण काहीतरी स्पेशल होऊन जाईल. तशी तिची काजू कतली फेवरेट आहे, जास्त नाही थोडीशीच करून बघते, कारण फर्स्ट टाईम आहे ना त्याच्यामुळे. तर काजू कतली करून बघते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते कशी केली आहे तर आणि कशी रेसिपी आहे तर. तर चला आपण सुरुवात करूया काजू कतलीसाठी. आणि आज लवकर कामं झाले ना त्याच्यामुळे चांगलं वाटत आहे. गरमी किती होते बापरे, जाम गरम होते. आणि माहिती आहे का, हे जे आता मोबाईलमध्ये असं रेकॉर्ड शूट करताना ना कसं होते, फॅन वगैरे सर्व बंद करून शूट करावं लागते, त्याच्यामुळे खूप जास्त गरमी होते. चला तर मग आता थोडा वेळ मी बसते, पाणी वगैरे पिते, कारण मला सवय आहे आंघोळ झाल्यानंतर मी एक ग्लास तरी पाणी पिते. बघा ओटा वगैरे सर्व क्लीन झालेला आहे, स्वयंपाक पूर्ण रेडी आहे. आणि मी आज स्वयंपाकात केलं होतं आलूची भाजी आणि पोळी. तिची सॉरी आलूची भाजी म्हणते, कोबीची भाजी आणि पोळी. ती कोबीच्या भाजीला ना फुलाची भाजी म्हणते, तर तिची फेवरेट आहे फुलाची भाजी, तर ती भाजी केली. फॅनशिवाय काही होत नाही. आणि आता कूलर लावते, कारण काल मस्त पाऊस आला दिवसभर आणि आज मस्त ऊन तपत आहे, त्याच्यामुळे जरा जास्तच गरम होणार आज असं वाटत आहे मला.
या नवीन भांड्यांमध्ये काहीतरी गोड झालं पाहिजे, तेव्हाच मग मी भांड्यांना यूज करणार. तर काजू कतली करतच आहे, तर चला याच्यातच करूया आता. या भांड्याचं सुद्धा आज उद्घाटन होऊन जाईल. ठेवते सध्याचं, सर्वात आधी वॉश करून घेते. तर या वाटीवर मी काजू घेतलेला आहे आणि मिक्सरमधून आता काढून घेते बारीक बुरका. तर बुरका काढून तयार झालेला आहे. आता या वाटीवर आपण काजू घेतला ना, तर याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी मी साखर घेणार. आणि याच वाटीच्या मापाने पाणीसुद्धा टाकणार. जेवढी साखर घेतली आपण तेवढंच पाणी टाकायचं. तर अर्धा वाटीत मी यात पाणी टाकते. आता हे छान मस्त उकळत आहे. यात छान मस्त पाक असू देते, म्हणजे असा तार तुटला पाहिजे. शानवी आल्यानंतर काजू कतली बघितल्यावर तिचे रिॲक्शन ताटं पडले. तिचे रिॲक्शन करीन मी कॅप्चर, पण मी अशी एक्सायटेड आहे की काय राहणार तिचे रिॲक्शन म्हणून. ती शाळेत जायच्या वेळेस एक्सायटेड होती आणि मी आता काजू कतली तिच्यासमोर न्यायसाठी एक्सायटेड आहे. चाचणी बहुतेक होतच आलेली आहे. थोडा वेळ होऊ द्यावा लागतो. तर चाचणी झालेली आहे तयार. आता यात टाकते मी काजूचा भुरका. हे छान मस्त मिक्स करून घेते. आता टाकते यात मी तूप. हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर तुपाने आणखी छान याचा स्वाद वाढते.
हे झालेलं आहे तयार, गॅस केलेला आहे बंद. आता याला थोडं थंड होऊ देते, तोपर्यंत हे मिक्स करत राहायचं.
तर बटर पेपर तर काही घरी होता नाही, म्हणून मी हे साध्या बुकचं पान आणलेलं आहे आणि हे बटर लावलं नाही मी याला, कारण ऑलरेडी याच्यामध्ये तूप टाकलेलं होतं, तर याचं पूर्ण तूप त्या पानाला टिकून गेलं होतं आणि हात खूप लाजतात त्या प्रोसेसच्या वेळेस. पण हे असं मिक्स केलं ना तर छान मस्त एक डो तयार होऊन जातो आणि गरम गरमच केलं तर छान मस्त असा डो तयार होऊन जातो तो गोळा. आणि त्याला मग असं पोळीसारखं छान लाटून घ्यायचं आणि त्याचे मग असे काजू कतलीच्या आकाराचे काप कापून घ्यायचे.
<laughs> तयार झालेली आहे काजू कतली. मला वाटलं काजू कतली खूप जास्त डिफिकल्ट असणार, पण खूप सोपी आणि खूप कमी वेळात होते काजू कतली तयार. म्हणजे अगदी याचे लाडू असते ना, मला तर रव्याच्या लाडूची सर्वात जास्त भीती वाटते, पण काजू कतलीची आता बिलकुल भीती वाटणार नाही. खूप मस्त काजू कतलीची तयार झालेली आहे आणि मी टेस्ट पण करून बघितलेली आहे, चव एकदम मस्त झालेली आहे. आणि आता या दोघांची टेस्ट, म्हणजे त्यांना दोघांना पण माहिती नाही की मी काजू कतली करणार आहे म्हणून. आता ते दोघं आल्यानंतर माहिती पडेल की त्यांना टेस्ट आवडली की नाही आवडली. पण खूप मस्त आणि खूप सोपी आहे, तुम्हीसुद्धा करून बघाल. आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा पूर्ण रेसिपी टाकणार. तर एक्सायटेड आहे मी खूप. <laughs> आणि मला वाटलं नव्हतं की मला जमणार म्हणून. मला असं वाटत होतं की मी यामध्ये तर फेलच होणार नक्की. काजू कतली म्हणजे किती महागाची भेटते, किती महागाची आहे, पण घरी बनवायला अगदी सोपी आहे. घरी बनवण्यात म्हणजे फायदा आहे काजू कतली. तर फक्त यावर सिल्वर कोडिंग पेपर जो असते ना तो नाही आहे. तर छान मस्त आता मी याचे फोटोज वगैरे काढून घेतलेले आहे. तुपात भिजलेला पेपर आहे, तर याचंही मी काहीतरी लवकरात लवकर करणार. तर हा मी आता बाहेर मुंग्या लागण्यापेक्षा हा असा फेकूशा नाही वाटत ना, याला किती सर्व असं तूप डिकलेलं आहे आणि बटर पेपर तयार झालेला आहे हा एक प्रकारे. तर याला मी आता घडी करून फ्रीजमध्ये ठेवते आणि लवकरात लवकर याचा पण काहीतरी उपयोग करते. तर नंतरच याला टाकून देऊ. आता हे मी पूर्ण डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे, हे ठेवते फ्रीजमध्ये. आता शानवी आल्यावर तिला सरप्राईज देणार. <laughs> करायला वेळ लागत नाही, पण थोडा पसारा होऊन जातो. थोडा काय थोडा जास्तच झालेला आहे. आता मी पटकन हे पूर्ण साफ करून घेते आणि वरण शिजलेल्या वरण उकळायला ठेवून देते आणि नंतर भेटते तुम्हाला शानवी आल्यानंतर. तर शानवीला आणायला जायचं आहे, तिचा शाळेतून यायचा टाईम झालेला आहे. तेच दवाखान्याच्या बाहेर जावं लागते. गाडीची चाबी. चला तर मग मी तिला घेऊन येते आणि मग मी तुम्हाला भेटते. आता गाडीनेच जाते, इथेच जावं लागते. जाते गाडीने, ऊन भरपूर आहे.
मजा आली? आ? चांगली सांग, मजा आली का? पहिला दिवस कसा गेला?
चांगला.
छान गेला? टीचर काय म्हणे?
टीचर म्हणे बा
काय म्हणे?
हे म्हणे.
काय हे?
ते नाही का आपल्या क्लासमध्ये टीव्ही आहे.
टीव्ही आहे?
हो.
हो का?
तर टीचर म्हणे टीव्ही से तुम्हारा चेहरा खराब हो गया म्हणते.
हो. हो का?
जो मम्मी पापा का नाम है इधर लिखना है म्हणते.
कुठे?
माहित नाही बा.
ते 5 लाईन्स आपण दिले तिथे का?
नाही.
होमवर्क दिला असेल ना तुला आज?
हो, होमवर्क दिला मोठ्या बुक.
बघ, मजा आली का मला सांग.
हा.
खेळली तू?
हो, टीचर म्हणे कलर करके नाही आना म्हणते.
कलर करके नाही लाना म्हणे ना.
मम्मा, तर तुला माहित नाही का हे ड्रॉइंगचं बुक नाही का दुसरं, ठेवायला काऊन नाही दिलं?
काय?
टीचर केव्हाची विचार करत होती, हाय का नाही, हाय का नाही, हाय का नाही,
हो, क्राफ्टिंगचं बुक पाहिजे होतं का?
दिलं नाही. हो.
हो का? आणि हे नव्हतं पाहिजे ड्रॉइंगचं?
नाही.
अच्छा, मी तुझ्यासाठी काहीतरी केलं आहे ना. शानू, झाली तयारी? इकडे बघ, तुझी चिठी दाखव. अरे मस्त मस्त मस्त. आणि चप्पल काढ बेटा, पडून जाशील. आणि मी तुझ्यासाठी काहीतरी केलं आहे शानू, दोघांसाठी पण. अहो, काहीतरी केलं आहे मी तुमच्यासाठी, दोघांसाठी. दाखव. चलो. बघा बघा काय आहे.
अबे काजू कतली, काजू कतली.
आता थोडीशी कडक आली, फ्रीजमध्ये ठेवली म्हणून. आज दिवसभरात ते संपून जाणार आहे मला असं वाटत आहे. नेक्स्ट टाइम आपण खूप मोठी करू. हा, टाकले होते मी आज धुवायला आणि मस्त इकडे पाऊस यायला सुरुवात झाली. मगाशी इतकं ऊन तापत होतं आणि थोड्याच वेळात वातावरण बदललं आणि घरात तर गरमी होतच आहे. आणि शानू दिदी इथे झोपली, थकली असन मस्त बिचारी आणि झोपून गेली.
चला तर आता या कपड्यांचा बंदोबस्त लावून घेते मी तिकडे. मी भांडेच घासत होती जेवणाचे, तर पावसाचा आवाज आला. म्हटलं अरे देवा पाऊस, तर कपडे ओले झाले ना का. बरं झालं जेमतेम सुरू झाला होता आणि भांडे घासेपर्यंत मॅडम पण झोपून गेल्या. आता मी थोडा वेळ आराम करते. कपड्यांचा पहिले बंदोबस्त लावून देते. इकडेच पोर्चमध्ये तार आहे, तारावर टाकून देते आणि मग मी कपड्यांचा
कपड्यांचा बंदोबस्त लावून इथे. आणि पावसाळ्यात तेच कामं असतात, कधी इथचे कपडे काढून तिथे टाका, कधी तिथचे कपडे काढून इथे टाका, बस तेच कामं असतात. काय ऊन तपली बघा. <laughs> आणि तिकडे आभाळ आहे, इकडे आभाळ आहे मस्त, इकडून पाऊस येते, ते सुंदर दिसत आहे ना. आता नाही नेत मी कपडेवर, <laughs> जाऊ दे.
झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि शानवी इथे अभ्यास करत बसलेली होती. आणि रात्रीचे दरवाजे जे आहे ते लावूनच ठेवावं लागतात, कारण किडे येतात पावसाळ्याचे भरपूर इथे, तर दरवाजे लावूनच ठेवावे लागतात, नाहीतर जेवणाच्या वेळेस खूप आपत येऊन जाते. आणि तिचे पप्पा पण होते, तर मी म्हटलं स्वयंपाक करते. तर आज स्वयंपाकात बनणार होते समोसे. स्वयंपाकात बनते का कोणाच्या स्वयंपाकात समोसे? पण आमच्या शानूची फरमाईश होती आज की मम्मी मला समोसे पाहिजे. भरपूर दिवस झाले समोसे समोसे करत होती, पण समोसाचा दिवस काही निघत नव्हता, कारण तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळे.
समोसे करत होती. एक इथं पडला. झाले समोसे तयार, फक्त शेवटचंच राहिलेलं तो, कारण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे याची रेसिपी, त्याच्यासाठी शूट करत होती. आता थोडंसंच राहिलेलं होतं तर लाईन गेली आहे. आता हे सर्व उचलते पसारा आणि समोर जाऊन बसते, कारण अंधारात होणारच नाही. थांब पिल्लू, गरम आहे. टॉर्च लावा. इथला लाईट आहे आमचा, लाईट गेल्यावर सुरू होते, तो सुद्धा लागून नाही राहिला.
अरे चालू होईल झाला.
काय झालं पण?
का झालं रे?
जाऊ द्या, तुमचं टॉर्च लावा, मी पटपट हे बांधून घेते. थांब बेटा, खूप गरम आहे आणि एवढ्या गरमीत खाते का? 2 मिनटं थांब. लाईट गेली ना, दरवाजे उघडले तर किडे येणार. ये मैंने अभी शूट किया ना, इसलिए थोड़ा ये शॉर्ट वीडियो का अभी टेस्ट बताओ आप.
कैसे बताओ, अपने दिल में कैसे बताओ?
आ खुसखुशीत झाले, खुसखुशीत झाले.
अच्छा लगा.
वरची हे मैद्याची पापडी वगैरे.
चांगलं झाले.
थंड की थंडवाला थंडवाला.
थंड व्हायचं आहे बेटा.
हे?
गरमच आहे.
हे?
थंड व्हायचंच आहे, गरमच आहे. है ना? थंड होते बोललो.
हो छान, तू पण इथंच राहू द्या ना, म्हणजे थंड होते. मी बाकीचे मग तोपर्यंत करून घेते. माझे बाकीचे समोसे व्हायचे, मी ते बसले.
नाही, एखादा मला खाऊ दाखव, नाही ते शानूला खाऊ दे.
हो हो, शानूला खाऊ द्या ना ते. तुझी बॅग वगैरे उचलून ठेव ना बेटा. चल खा आता, बघशील भांडा <laughs> लासेल. हां चल खाऊन घे. हा तेच सांगशील मला कसे झाले तर. हा
पण माहित आहे तुझं.
खाऊन बघ शेंडा असं खाऊन बघ, खाऊन बघ असं. हां
चटणी गरम गरम आहे त्याच्यातली.
कसं झालं?
मस्त मस्त.
मस्त. आणि काजू कतली कशी झाली? काजू कतली कशी झाली?
हा?
काजू कतली कशी झाली?
चांगली.
<laughs> सकाळपासून काजू कतली सुरू आहे. आता डब्यात आहे पण नाही, 2 ते 3 असणार बहुतेक. दोघांनी फिनिश करून टाकली. <laughs> छान झालं, सर्व आवरवर झालं. आता भरते मी शानवीची शाळेची बॅग, कारण आधीच आदल्या दिवशी रात्री सर्व काही करून ठेवलं म्हणजे टेन्शन नाही राहत उद्या सकाळचं. तर आजच्या व्लॉगला मी इथेच एंड करते आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Please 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 please. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.